नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमचे पाय कमकुवत होत चालले आहेत आणि कदाचित तुम्हाला अजून ते जाणवलंही नसेल. एक दिवस खुर्चीवरून उठणं थोडंसं कठीण वाटू लागतं. काही महिन्यांनंतर जिने चढताना दम लागतो आणि हे कळण्याआधीच थोडं चालणं सुद्धा व्यायामासारखं वाटू लागतं. हे फक्त सामान्य वार्धक्य नाही, याला स्नायूंचा ऱ्हास म्हणतात, जो नकळत हळूहळू वाढतो आणि त्याकडे धोकादायकपणे दुर्लक्ष केलं जातं. जसं जसं आपलं वय वाढतं तसे आपले पायच सगळ्यात आधी कमकुवत होतात. जेव्हा ते कमकुवत होतात तेव्हा तुमचा तोल बिघडतो, तुमचं स्वातंत्र्य कमी होतं आणि पडण्याचा धोका खूप वाढतो. पण एक चांगली बातमी आहे, ते पुन्हा मजबूत करण्यासाठी अजून उशीर झालेला नाही. खरं तर तुम्ही तुमच्या पायांना तुमच्या आहारातून मजबूत करू शकता, कारण व्यायाम महत्त्वाचा असला तरी तुम्ही काय खाता हे देखील तितकंच प्रभावी ठरू शकतं आणि कधीकधी तर व्यायामापेक्षाही जास्त. या व्हिडिओमध्ये मी अशा 6 शक्तिशाली खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे जे तुमच्या स्नायूंची ताकद परत आणू शकतात, तुमच्या हाडांचं संरक्षण करू शकतात आणि उतारवयातही तुमचे पाय मजबूत आणि स्थिर ठेवू शकतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या यादीतील पहिल्या क्रमांकाचा पदार्थ हा बहुतेक ज्येष्ठ नागरिकांच्या स्वयंपाकघरात आधीपासूनच असतो, पण तो योग्य प्रकारे कसा खायचा हे जवळजवळ कुणालाच माहीत नसतं. सुरुवात करण्याआधी मला सांगा, तुमचं वय किती आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात? चला तर मग सुरुवात करूया. हे आहेत ते 6 वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले पदार्थ जे तुमचे पाय मजबूत, लवचिक आणि चैतन्यमय ठेवण्यास मदत करतील. नंबर 6, रताळी. तुमच्या पायांना चालना देणारे इंधन. जेव्हा तुमच्या पायांना मजबूत आणि स्थिर ठेवण्याचा प्रश्न येतो तेव्हा ऊर्जाच सर्व काही असते. पण प्रत्येक ऊर्जेचा प्रकार सारखा नसतो. काही पदार्थ तुम्हाला झटपट ऊर्जा देतात, पण नंतर थकल्यासारखं आणि आळसल्यासारखं वाटतं. पण रताळी याउलट तुम्हाला दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतात, जी तुमच्या स्नायूंना तासनतास इंधन पुरवते, ज्यामुळे तुम्ही सहज चालू शकता, जिने चढू शकता आणि ताठ उभे राहू शकता. वयानुसार आपले स्नायू ऊर्जा कार्यक्षमतेने साठवू किंवा वापरू शकत नाहीत. म्हणूनच किराणा सामान उचलणे किंवा चढण चढणे यासारखी सोपी कामे कठीण वाटू लागतात. रताळी ही समस्या नैसर्गिकरित्या सोडवतात. त्यात कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात, ज्यामुळे रक्तातील साखर अचानक न वाढवता किंवा कमी न करता शरीराला स्थिर ऊर्जा मिळते. त्याच्या आतमध्ये व्हिटॅमिन ए, पोटॅशियम आणि दाहविरोधी संयुगे असतात, जे स्नायूंना झालेली बारीक इजा दुरुस्त करतात.
पेटके म्हणजेच क्रॅम्पस टाळतात आणि तुमची हालचाल सहज ठेवतात. व्हिटॅमिन ए बरे होण्याची प्रक्रिया जलद करते आणि वेदना कमी करते, तर पोटॅशियम स्नायूंचे आकुंचन स्थिर करते आणि ऊतींना हायड्रेटेड ठेवते. दीर्घकाळ टिकणारी सूज ही देखील ताकद चोरणारी एक छुपी गोष्ट आहे. ती हळूहळू स्नायूंचे तंतू म्हणजेच फायबर्स नष्ट करते. रताळ्यामधील बीटा कॅरोटीन पेशींच्या स्तरावर या नुकसानीशी लढते, ज्यामुळे तुमचे पाय लवचिक आणि वेदनामुक्त राहतात. अगदी तुमची पचनसंस्थाही यात महत्त्वाची भूमिका बजावते. रताळ्यातील नैसर्गिक फायबर पचन आणि पोषक तत्वांचे शोषण सुधारते, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना आवश्यक इंधन मिळते. तुम्ही रताळी भाजून, उकडून खाऊ शकता किंवा सूप आणि कोशिंबिरीमध्ये टाकू शकता. त्यांचा सौम्य गोडवा जवळजवळ कोणत्याही पदार्थासोबत चांगला लागतो आणि प्रत्येक घास तुमचे पाय अधिक मजबूत करण्यासाठी मदत करतो. नंबर 5, ओट्स. थकलेल्या पायांसाठी सहनशक्ती वाढवणारा पदार्थ. बहुतेक लोक ओट्सला एक साधा नाश्ता समजतात, पण ज्येष्ठांसाठी पायांची सहनशक्ती आणि दिवसभराच्या ऊर्जेसाठी हा सर्वोत्तम पदार्थांपैकी एक आहे. जर तुमचे पाय दिवसभर अर्ध्यावरच थकत असतील किंवा जिने चढताना जड वाटत असतील, तर ओट्स तुम्हाला मदत करू शकतात. वयानुसार स्नायूंची सहनशक्ती कमी होते, कारण रक्तातील साखर आणि ऊर्जेची पातळी स्थिर ठेवण्याची शरीराची कार्यक्षमता कमी होते. ओट्स हळूहळू ऊर्जा देणारे कार्बोहायड्रेट्स पुरवतात, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना तासनतास स्थिर इंधन मिळते. यामुळे थकवा जाणवत नाही, फक्त चालण्यासाठी, बागकाम करण्यासाठी आणि सक्रिय राहण्यासाठी सातत्यपूर्ण ताकद मिळते. पण ओट्स फक्त इंधनच देत नाहीत, तर ते स्नायूंची पुनर्बांधणीही करतात. प्रत्येक सर्विंगमध्ये वनस्पतीजन्य प्रथिने मिळतात, जे वयानुसार नैसर्गिकरित्या कमी होणारे स्नायू तंतू दुरुस्त करण्यास आणि टिकवून ठेवण्यास मदत करतात. याचा अर्थ चांगला तोल, मजबूत पाय आणि सुधारित स्थिरता. ते लोह आणि मॅग्नेशियमने देखील समृद्ध आहेत. या दोन पोषक तत्वांची अनेक ज्येष्ठांमध्ये कमतरता असते. लोह तुमच्या स्नायूंना ऑक्सिजन पोहोचवते, तर मॅग्नेशियम त्यांना आराम देते, ज्यामुळे पेटके, ताठरपणा आणि पायांना येणारा जडपणा टाळता येतो. जर तुम्हाला रात्री अचानक पायात गोळे येत असतील, तर ओट्समधील मॅग्नेशियम ते नैसर्गिकरित्या थांबवण्यास मदत करू शकते. ओट्स रक्तवाहिन्या मोकळ्या आणि लवचिक ठेवून रक्ताभिसरण सुधारतात, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना जलद बरे होण्यासाठी ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मिळतात. ते सकाळी गरमागरम खा, स्मूदीमध्ये मिसळा किंवा निरोगी स्नॅक्समध्ये बेक करून खा. तुम्ही ते कसेही खाल्ले तरी ओट्स तुमच्या स्नायूंना शांतपणे ऊर्जा देतात, तुमचे पाय मजबूत, स्थिर आणि प्रत्येक पावलासाठी तयार ठेवतात.
नंबर 4, ॲव्होकॅडो. लवचिकता आणि पेटके कमी करणारा सुपरफूड. ॲव्होकॅडो हा फक्त एक ट्रेंडी खाद्यपदार्थ नाही. ज्येष्ठांसाठी पाय मजबूत, लवचिक आणि वेदनामुक्त ठेवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. जसजसे वय वाढते तसतसा ताठरपणा शरीरात येऊ लागतो. सकाळी अंथरुणातून उठताना होणारी ती मंद वेदना किंवा जास्त वेळ बसल्यानंतर जाणवणारा ताठरपणा, यातील बराचसा भाग हा सूज आल्यामुळे होतो, जो हळूहळू स्नायू आणि सांधे झिजवतो. ॲव्होकॅडो याच्याशी नैसर्गिकरित्या लढतो. ते मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे चांगल्या फॅट्सने समृद्ध असतात, जे सूज शांत करतात, स्नायूंच्या ऊतींचे संरक्षण करतात आणि सांधे लवचिक ठेवतात. याचा अर्थ कमी ताठरपणा, कमी वेदना आणि आत्मविश्वासाने हालचाल करण्याचे अधिक स्वातंत्र्य. इतकंच नाही, तर ॲव्होकॅडोमध्ये पोटॅशियम भरपूर असते, जे स्नायूंना योग्यरित्या आकुंचन पावण्यासाठी आवश्यक असते. त्यात केळ्यांपेक्षाही जास्त पोटॅशियम असते, जे पेटके, स्नायू आखडणे आणि रात्री पायांना येणारा ताठरपणा टाळण्यास मदत करते. जर तुम्ही कधी रात्री पोटरीमध्ये वेदनादायी गोळा आल्याने जागे झाला असाल, तर कमी पोटॅशियम हे त्याचे कारण असू शकते. ॲव्होकॅडो व्हिटॅमिन ई देखील देतो, जो एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. तो तुमच्या स्नायूमधील सूक्ष्म ताण दुरुस्त करतो, थकवा कमी करतो आणि त्यांना मजबूत ठेवतो. शिवाय त्यातील निरोगी फॅट्स रक्ताभिसरणाला आधार देतात, ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषक तत्वे तुमच्या पायांपर्यंत पोहोचतात आणि ते ऊर्जेने भरलेले राहतात. ॲव्होकॅडो टोस्टला लावून खा, स्मूदीमध्ये घाला, त्याला कुस्करून चटणीसारखं खा किंवा फक्त मीठ मिरपूड घालून तसंच खा. यात सातत्य महत्त्वाचं आहे. त्याला तुमच्या आठवड्याच्या आहाराचा भाग बनवा आणि तुम्हाला फरक जाणवेल. हालचालीत सहजता, कमी पेटके आणि वर्षानुवर्षे लवचिक राहणारे पाय. नंबर 3, बेरीज. स्नायूंचे संरक्षक आणि अँटी एजिंग पॉवरहाऊस. वृद्धत्व अटळ आहे, पण ताकद गमावणे अटळ नाही. दररोज तुमचे स्नायू फ्री रॅडिकल्स, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि सूज यांसारख्या अदृश्य शत्रूंशी सामना करत असतात. तुम्ही त्यांना पाहू शकत नाही, पण तुम्ही ते जाणवू शकता. ताठ झालेले गुडघे, हलक्या हालचालीनंतर दुखणारे पाय किंवा रेंगाळणारा थकवा. इथेच बेरीज कामाला येतात. स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी यांसारखी फळे निसर्गाच्या सर्वात मजबूत संरक्षकांपैकी आहेत. अँटीऑक्सिडंट्सने भरलेली ही फळे एका ढालीसारखे काम करतात, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात, जो स्नायूंना कमकुवत करतो आणि बरे होण्याची प्रक्रिया मंदावतो. तुम्ही जितक्या वारंवार ते खाल, तितके तुमचे स्नायू अधिक लवचिक बनतील. बेरीज जुनाट सूज देखील कमी करतात, जी ताठ सांधे आणि दुखऱ्या पायांमागील छुपी शक्ती असते, ज्यामुळे तुम्ही अधिक मोकळेपणाने आणि आरामात हालचाल करू शकता. त्यांच्यातील उच्च व्हिटॅमिन सी कोलेजन उत्पादनास चालना देते, ज्यामुळे तुमचे स्नायू, टेंडन्स आणि सांधे मजबूत, लवचिक आणि तरुण राहतात आणि ते फक्त संरक्षणच देत नाहीत, तर ऊर्जाही देतात.
बेरीज निरोगी रक्ताभिसरणाला मदत करतात, तुमच्या पायांच्या स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतात, ज्यामुळे तुम्हाला थकवा कमी जाणवतो आणि तुम्ही लवकर बरे होता. बोनस म्हणून जे अँटीऑक्सिडंट्स तुमच्या स्नायूंचे संरक्षण करतात, तेच तुमची स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता देखील तीक्ष्ण करतात, ज्यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्ही सक्रिय राहते. मुठभर बेरीज ओट्समध्ये, दह्यात किंवा स्मूदीमध्ये टाका किंवा ताजी खा. प्रत्येक घासासोबत तुम्ही आतून ताकद, लवचिकता आणि चैतन्य मिळवत असता. गोड, साधी आणि शक्तिशाली बेरीज खरोखरच तुमच्या शरीरासाठी आणि मेंदूसाठी उत्तम अन्न आहेत. यादीतील शेवटच्या 2 पदार्थांकडे जाण्यापूर्वी जर तुम्हाला आतापर्यंतचा हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया त्याला लाईक करा आणि 60 वर्षांनंतर मजबूत व सक्रिय राहण्यासाठी अशाच जीवन बदलणाऱ्या टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमची प्रकृती सध्या कशी आहे? खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तुमच्याकडून ऐकायला आम्हाला आवडेल. आणि जर तुम्हाला आमच्या या कार्याला पाठिंबा द्यायचा असेल तर तुम्ही सुपर thanks button click करून छोटीशी मदत पाठवू शकता. तुमची प्रत्येक मदत मोलाची आहे. नंबर 2, बांगडा. स्नायूंची पुनर्बांधणी करणारा आणि रक्ताभिसरण सुधारणारा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही उभे राहता, चालता किंवा जिने चढता, तेव्हा तुमचे पायाचे स्नायू शांतपणे तुमच्या संपूर्ण शरीराचे वजन उचलतात. पण वयानुसार स्नायूंची पुनर्बांधणी करण्याची शरीराची क्षमता मंदावते, म्हणूनच तुमचे पाय पूर्वीपेक्षा कमकुवत किंवा थकलेले वाटू लागतात. इथेच बांगडा कामाला येतो. ताकद पुन्हा निर्माण करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली पदार्थांपैकी एक आहे. तो उच्च गुणवत्तेच्या प्रथिनांनी भरलेला असतो, जो तुमच्या स्नायूंना दुरुस्तीसाठी आणि मजबूत राहण्यासाठी आवश्यक कच्चा माल देतो. पण खरं रहस्य त्याच्या ओमेगा-3 फॅटी ॲसिड्समध्ये आहे. हे निरोगी फॅट्स सूज कमी करतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि तुमच्या सांध्यांना ताठरपणा व वेदनांपासून वाचवतात. वृद्ध व्यक्तींमध्ये कमकुवतपणा आणि हळू बरे होण्याचे प्रमुख कारण म्हणजे सूज. ओमेगा-3 ती प्रक्रिया शांत करतात, ज्यामुळे तुमचे पाय अधिक मोकळेपणाने आणि आरामात हलू शकतात. ते रक्ताभिसरण देखील वाढवतात, रक्तवाहिन्या लवचिक ठेवतात, जेणेकरून ऑक्सिजन आणि पोषक तत्वे तुमच्या स्नायूंपर्यंत कार्यक्षमतेने पोहोचतात. याचा अर्थ अधिक ऊर्जा, कमी जडपणा आणि जलद रिकव्हरी. बांगडा तुमच्या मज्जातंतूंच्या कार्यास देखील समर्थन देतो, तुमच्या हालचाली तीक्ष्ण आणि संतुलित ठेवतो. तर त्यातील बी व्हिटॅमिन्स, विशेषतः व्हिटॅमिन B12, अन्नाचे शुद्ध ऊर्जेत रूपांतर करण्यास मदत करतात. हे सर्व मिळून सहनशक्ती, ताकद आणि समन्वय वाढवतात. तुम्हाला रोज बांगडा खाण्याची गरज नाही. आठवड्यातून फक्त 2 ते 3 वेळा खाल्ल्यानेही फरक पडू शकतो. तो ग्रिल करून, बेक करून किंवा अगदी आमटीत घालून खा. प्रत्येक घास तुमच्या पायांची आतून पुनर्बांधणी, रिचार्ज आणि पुनर्संचयित करण्यास मदत करतो. नंबर 1, अंडी. संपूर्ण ताकद देणारा पदार्थ.
जर तुम्ही डॉक्टरांना किंवा पोषणतज्ज्ञांना विचारले की 60 वर्षांनंतर ताकद पुन्हा मिळवण्यासाठी कोणता पदार्थ सर्वोत्तम आहे, तर बहुतेक जण एकाच गोष्टीचे नाव घेतील, अंडी. लहान, साधे आणि परवडणारे. प्रत्येक अंड्यात पोषक तत्वांचे संपूर्ण पॅकेज असते, ज्यावर तुमचे स्नायू मजबूत आणि स्थिर राहण्यासाठी अवलंबून असतात. वयानुसार आपण स्नायू पुनर्बांधणीपेक्षा वेगाने गमावतो. या प्रक्रियेला sarcopenia म्हणतात. तुम्हाला ते मंद हालचाली किंवा कमकुवत पायांच्या रूपात जाणवू शकते. अंडी त्याच्याशी लढतात. ती 9 अत्यावश्यक अमिनो ॲसिड्ससह उच्च गुणवत्तेची प्रथिने पुरवतात. हे तेच बिल्डिंग ब्लॉक्स आहेत जे तुमच्या स्नायूंना दुरुस्ती आणि वाढीसाठी आवश्यक असतात. अंडी व्हिटॅमिन डीच्या सर्वोत्तम नैसर्गिक स्रोतांपैकी एक आहेत, जे केवळ हाडांच्या आरोग्यासाठीच नाही तर स्नायूंची ताकद आणि समन्वयासाठी देखील महत्त्वाचे आहे. ज्येष्ठांमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता सामान्य आहे आणि त्यामुळे थकवा, अशक्तपणा आणि तोल जाण्याच्या समस्या उद्भवू शकतात. आणि दिवसातून फक्त 1 किंवा 2 अंडी ते नैसर्गिकरित्या पुनर्संचयित करण्यास मदत करू शकतात. प्रत्येक पिवळ्या बलकामध्ये तुम्हाला कोलिन देखील मिळेल. हे एक पोषक तत्व आहे जे तुमच्या नसा आणि स्नायू यांच्यातील संवाद सुरळीत ठेवते. याचा अर्थ जलद प्रतिक्रिया, स्थिर पावले आणि चांगले नियंत्रण. शिवाय अंडी बी व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स आणि निरोगी फॅट्सने समृद्ध असतात, जे स्नायूंच्या पेशींचे संरक्षण करण्यास आणि दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करतात. तुम्हाला खूप अंडी खाण्याची गरज नाही. दररोज 1 किंवा 2 अंडी पुरेशी आहेत. त्यांची भुर्जी करा, उकडून खा किंवा भाज्यांमध्ये मिसळून खा. मुख्य म्हणजे सातत्य. अंड्यांना तुमच्या दैनंदिन आहाराचा भाग बनवल्यास तुम्हाला वर्षानुवर्षे संतुलित, आत्मविश्वासू आणि मजबूत राहण्यास मदत मिळू शकते. कारण कधीकधी सर्वात साधे अन्नच सर्वात मजबूत पाया तयार करते. आता तुमच्यापैकी बरेच जण विचारतील, मी हे सहाही पदार्थ दररोज खावेत का? तशी गरज नाही. तुम्ही ते आठवडाभर आलटून पालटून खाऊ शकता. सर्वात महत्त्वाचे आहे सातत्य. या पदार्थांना तुमच्या आहाराचा नियमित भाग बनवणे. आठवडाभरात यापैकी प्रत्येकाचे थोडे थोडे सेवन केल्याने देखील तुमच्या पायांच्या ताकदीत आणि ऊर्जेत लक्षणीय फरक पडू शकतो. ते खाण्याची सर्वोत्तम वेळ कोणती? सकाळची वेळ उत्तम आहे. पोषक तत्वांनी समृद्ध पदार्थांसह दिवसाची सुरुवात केल्याने तुमच्या स्नायूंना दीर्घकाळ टिकणारे इंधन मिळते आणि ऊर्जेची पातळी स्थिर राहण्यास मदत होते. पण जर तुम्ही ते दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात खाल्ले तरी ते पूर्णपणे ठीक आहे. तुम्ही जेव्हाही शरीराला पोषण देता तेव्हा त्याला फायदाच होतो. मी ते सर्व एकत्र खाऊ शकते का? अगदी. यापैकी बरेच पदार्थ एकमेकांना पूरक आहेत. उदाहरणार्थ ओट्ससोबत बेरीज किंवा बांगड्यासोबत ॲव्होकॅडो. जेव्हा हे पोषक तत्वे एकत्र येतात तेव्हा ते अधिक चांगले काम करतात, ज्याला पोषणतज्ञ फूड सिनर्जी म्हणतात.
आणि अजून एक प्रश्न जो वारंवार विचारला जातो, परिणामांसाठी व्यायामाची गरज आहे का? हलकीफुलकी हालचाल या पोषक तत्वांना अधिक वेगाने काम करण्यास मदत करते. अगदी साधे पाय ताणण्याचे व्यायाम, थोडे चालणे किंवा खुर्चीत बसून केलेले व्यायाम देखील तुमची प्रगती जलद करतील. लक्षात ठेवा, पोषण तुमच्या शरीराला इंधन देते, पण हालचाल ते सक्रिय करते. हे दोन्ही मिळून तुमच्या पायांची आतून पुनर्बांधणी करतात, तुम्हाला वर्षानुवर्षे मजबूत, स्थिर आणि स्वतंत्र राहण्यास मदत करतात. आता आपण सर्व 6 शक्तिशाली पदार्थ पाहिले आहेत. चला आज आपण काय शिकलो ते थोडक्यात पाहूया. रताळी तुमच्या स्नायूंना दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतात आणि त्यांना बरे होण्यास मदत करतात. ओट्स स्थिर ताकद देतात, स्नायूंना उत्साही ठेवतात आणि पेटक्यांपासून मुक्त ठेवतात. ॲव्होकॅडो सूज कमी करतात, लवचिकता वाढवतात आणि वेदनादायी ताठरपणापासून संरक्षण करतात. बेरीज त्यांच्या समृद्ध अँटीऑक्सिडंट्सद्वारे स्नायूंच्या तंतूंची दुरुस्ती करतात आणि सांध्यांचे संरक्षण करतात. बांगडा स्नायूंच्या ऊतींची पुनर्बांधणी करतो, रक्ताभिसरण सुधारतो आणि आतून ऊर्जा पुनर्संचयित करतो. आणि शेवटी अंडी हा संपूर्ण ताकद देणारा पदार्थ जो तुमच्या पायांना स्थिर, प्रतिक्रियाशील आणि शक्तिशाली राहण्यासाठी आवश्यक असलेले सर्व काही पुरवतो. हे 6 पदार्थ मिळून वयानुसार होणारा स्नायूंचा ऱ्हास आणि अशक्तपणा याविरुद्ध एक नैसर्गिक संरक्षण प्रणाली तयार करतात. यापैकी एक किंवा अधिक पदार्थांचा समावेश असलेला प्रत्येक जेवणाचा घास तुम्हाला मजबूत पाय, चांगला तोल आणि अधिक स्वातंत्र्याच्या दिशेने एक पाऊल पुढे घेऊन जातो. जर तुम्हाला जिने चढताना थकवा, चालताना जडपणा किंवा पायात ताठरपणा जाणवत असेल तर हे जाणून घ्या की हे बदलण्यासाठी अजून उशीर झालेला नाही. तुम्ही जे खाता ते तुमचे शरीर अजूनही ऐकते. आजच सुरुवात करा आणि काही आठवड्यातच तुम्हाला फरक जाणवू लागेल. हलकी पावले, स्थिर तोल आणि प्रत्येक हालचालीसह नवीन आत्मविश्वास. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती केवळ शैक्षणिक हेतूंसाठी आहे आणि ती वैयक्तिक वैद्यकीय सल्ल्याची जागा घेऊ शकत नाही. तुमच्या आहारात कोणतेही मोठे बदल करण्यापूर्वी, विशेषतः जर तुम्ही जुनाट आजारांवर उपचार घेत असाल, औषधे घेत असाल किंवा दुखापतीतून बरे होत असाल, तर नेहमी तुमच्या डॉक्टरांचा किंवा पात्र आरोग्य सेवा प्रदात्याचा सल्ला घ्या. तुमची सुरक्षितता आणि आरोग्य सर्वात महत्त्वाचे आहे. या माहितीचा वापर मार्गदर्शक म्हणून करा, औषध म्हणून नाही. लक्षात ठेवा, तुमचे पाय तुमचा पाया आहेत. जेव्हा ते मजबूत राहतात तेव्हा तुम्ही स्वतंत्र, गतिशील आणि तुमच्या जीवनावर नियंत्रण ठेवता. तुमच्या आहारातील छोटे, सातत्यपूर्ण बदल देखील तुम्हाला दररोज कसे वाटते यात मोठी सुधारणा करू शकतात. तर या आठवड्यात एका बदलाने सुरुवात करा. कदाचित रात्रीच्या जेवणात रताळी समाविष्ट करा किंवा तुमच्या नाश्त्यात काही बेरीज टाका. प्रत्येक घास तुमच्या भविष्यातील ताकद आणि स्वातंत्र्यातील गुंतवणूक आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि 60 वर्षांनंतर सक्रिय आणि निरोगी राहण्याबद्दल अधिक जीवन बदलणाऱ्या टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आता मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, या 6 पदार्थांपैकी कोणता पदार्थ तुम्ही आधीच खाता आणि कोणता एक तुम्ही या आठवड्यात तुमच्या जेवणात समाविष्ट करणार आहात? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमची कहाणी कदाचित इतर कुणाला तरी त्यांच्या मजबूत पायांच्या प्रवासाला सुरुवात करण्याची प्रेरणा देईल. मजबूत रहा, निरोगी रहा आणि चालत रहा, कारण तुम्ही उचललेले प्रत्येक पाऊल हे दीर्घ आणि अधिक उत्साही जीवनाकडे जाणारे पाऊल आहे. धन्यवाद.